जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, आपली काय त्यावर टिप्पणी?
असं दोन हजार चौदाला पण केला होता, एकोणीसला केला.
एकोणीसला केला.
ते आता का फक्त जाहीरनामे प्रसिद्ध करत राहतील, कारण या निवडणुकीनंतर भाजपा सत्तेत काही येणार नाहीये. त्याच्यामुळे त्यांना काही वाटेल ते बोलण्याचा अधिकार आहे आणि तो वाटेल ते बोलण्याचा अधिकार कायम राहावा म्हणून आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी निवडणूक लढवतो.
अमित शाह अमित शाह यांनी टीका केलेली आहे की राष्ट्रवादी आणि शिवसेना ही आम्ही फोडलेली नाही, तर शिवसेना ही पुत्रप्रेमामुळे फुटली आणि राष्ट्रवादी ही पुत्री प्रेमामुळे फुटली असं.
अमित शहाना मला सांगायचे की तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना हरलेला आहे, त्याच्यामुळे तसं पुत्रप्रेम काही मी दाखवलेलं नाही. पण आता अमित शहाचं नेमकं पक्षातलं स्थान, कारण त्यांच्याकडे अध्यक्ष अध्यक्ष वेगळे आहेत, अध्यक्षांना किती अधिकार आहेत हे अध्यक्षच सांगू शकतील. पण अमित शहाना सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा ह्या गोष्टी बोलता तेव्हा तुमचे जे चेले चपाटे आहेत त्यांना एकवाक्यता असू द्या त्यांच्या आणि तुमच्या बोलण्यात. कारण काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस बोलले होते की मी पुन्हा येऊन बोललो होतो, ते दोन पक्ष फोडून पुन्हा आलो. त्याच्यामुळे तुमची लाज तुमचे चेले चपाटे काढतायत आणि तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना जो हरला त्याच्याबद्दल आपण बोलला तर अधिक बरं होईल.
सर, लॉ एंड ऑर्डर का मुद्दा maharashtra में गंभीर होता जा रहा है.
सर, पहिल्या टप्प्यात
वाई कैटेगरी होने के बावजूद सलमान खान के घर पर गोलियां चलाई गई, उस पर आपका क्या कहना है?
आपके सवाल में उसका उत्तर है. और जिस तरीके से खुलेआम ये गुंडागर्दी शुरू है, इस सरकार को कोई अधिकार नहीं है सत्ता चलाने का. एक तो हम कहते कि ज्याला मराठीत घटनाबाह्य सरकार म्हणतो, तसं घटनाबाह्य सरकार आज सत्ता चला चला रही है और इनमें कोई ताकत नहीं है कि गुंडागर्दी कोई भी कहीं भी जाकर क्या गोलीबार करता, कुछ भी कर रहे हैं और इनमें हिम्मत नहीं है उनको रोकने की. सिर्फ इतना कहना ठीक है कि कोणी जरी असला तरी कायदा हातात घेऊन देणार नाही. अरे तो पहिला कोण आहे, आला कसा, ऐसी गोलीबारी करके जा कैसे सकता है? मतलब इस इनका कोई ध्यान राज्य पर नहीं है, कोई भी कुछ भी कर सकता है और तो भी इनको वोट चाहिए.
सर सर पहिल्या
मुस्लिम भाइयों ने मुस्लिम
शर्मनाक शर्मनाक बात है.
सर पहिल्या टप्प्यातलं मतदान होणार आहे शनिवारी.
भाइयों ने आज आपसे मुलाकात की है.
यापूर्वी अद्यापही महाविकास आघाडीची संयुक्त सभा अशी झाली नाही. नेमकी या सभा कधी होणार आहे? मागच्या पत्रकार परिषदेत आपण सांगितलं होतं लवकरच आम्ही कळवू, मात्र अजून तरी काही सांगितलं नाही.
नाही, आता आता काय झालेलं आहे, अजून काही ठिकाणी उमेदवार काँग्रेसकडनं जाहीर व्हायचे बाकी आहेत, ते एक दोन दिवसात होतील. त्याच्यानंतर जसं तुम्ही एक एकत्रित सभेचा मुद्दा काढला, त्याचप्रमाणे आम्ही राज्यासाठी काही वेगळ्या विषयांसाठी वचननामा द्यायचा का, कोणते मुद्दे घ्यायचे याच्यावरती सुद्धा विचार करतो आहोत आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये यातल्या बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील.
सर, एकवीस निवृत्त न्यायाधीशांनी सरन्यायाधीशांना पत्र लिहिलंय. राजकीय हितसंबंध आणि वैयक्तिक फायद्यांसाठी न्यायालयीन प्रक्रियेवर दबाव टाकला जातोय असं म्हटलंय.
राजकारणासाठी वापर होतोय न्यायालयाचा.
यामध्ये.
त्याने अधिक अधिक स्पष्ट ते केलं तर जास्त चांगलं होईल.
सर, मुस, मुस्लिम भाइयों ने आज आपसे मुलाकात की है, उन्होंने कहा वो समर्थन देने के लिए तैयार है. क्या आपने उनसे आज की बैठक के दौरान अपील की थी?
जो मैं अपील खुलेआम मीटिंग में करता हूं वही अपील मैंने उनको कही की और मैंने तो कई बार कहा है कि हमारा हिंदुत्व और bjp के हिंदुत्व में फर्क है और वो फर्क क्या है वो उनको मैंने समझा दिया. जो खुलेआम मीटिंग में कहता हूं तो उनको हमारा हमारी जो नीति है, हिंदुत्व है, उनको मंजूर है.
सर, इसके अलावा
हम हम देशद्रोहियों के खिलाफ है.
साहेब, आपला वचननामा
मुंबई साउथ सेंट्रल सीट के लिए वर्षा गायकवाड़ जो है वो काफी
तो विषय संपलेला आहे. नाही, वो मुद्दा खत्म हो गया.
परंतु साहेब, सांगली सांग सांगलीमध्ये आता विशाल पाटील जे आहेत ते अ, अ, बंडखोरी करून अपक्ष उभं राहत आहेत, त्याचा तुम्ही काय अ,
दिल्ली में जाके मीटिंग्स कर रही है.
बघा, प्रत्येक प्रत्येक पक्षाचं नेतृत्व हे खंबीर असायला लागतं आणि नेतृत्व खंबीर असल्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की आपण जेव्हा आघाडी करतो, जेव्हा आपण युती करतो, तेव्हा काही वेळेला या गोष्टी देण्या घेण्याच्या जागांच्या बाबतीत कराव्या लागतात.
पक्ष नेत्यांसाठी,
जसं आम्ही कोल्हापूर जिंकलेली सीट त्यांना दिली, रामटेक ही तर आम्ही गेल्या कित्येक वेळेला जिंकलेली सीट, चारदा पाचदा जिंकलेली सीट ही त्यांना दिली. अमरावती गेल्या वेळेला हरलो होतो, अन्यथा ती सुद्धा जिंकणारी सीट दिली. आम्ही का दिली? कारण आम्हाला सरकार बदलायचे. तर सरकार बदलायचं असेल तर कोल्हापूर तुम्ही लढतात आणि ठीक आहे, आमचे कोल्हापूरमध्ये सगळे कार्यकर्ते कामालाही लागले, सांगलीमध्ये सुद्धा आमचे कार्यकर्ते कामाला लागले, राष्ट्रवादीचे कामाला लागले, काँग्रेसचे पण बरेचसे कामाला लागलेले आहेत. एका दोघांची कोणाची काही महत्वाकांक्षा असेल तर पक्षाने ती पुरी करायला पक्ष समर्थ असतात.
पण याचा परिणाम?
सर सर सर
ठीक आहे.
चला.
राज्यात अवकाळी पाऊस आणि दुष्काळ आहे, मात्र सर्वपक्षीय नेते हे प्रचारात.